नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, रत्नागिरी जिल्ह्यातील कशेरी गाव. आता आम्ही इकडे कुंभवड्यातून इकडे जेटीवर इलेलो आहोत, ब्रिजवर. आता हो पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, गाडीतनं माणसं उतरतात आमची. पूर्ण गाडी इकडे बुलेरो भरून इलेली आहेत माणसं इकडे ब्रिज बघण्यासाठी. लोक इकडे ब्रिज बघण्यासाठी इलेली आहे तिकडे. आता तुमका दाखवतोय. हे बघा, इकडे ब्रिज बघू चालले तिकडे माणसं. इकडे भरपूर लोकांची गर्दी असतात. खाली तुमका मोठा समुद्र दाखवणार आहे आता. बघा, पूर्ण असो ब्रिज हा. लोक इकडे आनंद घेतो तिकडे वरती. हे बघा, आमची माणसं आता पुढे पुढे चालली आहे तिकडे बघण्यासाठी.
तिथून जावं लागेल त्या.
हे बघा, निसर्ग काय सुंदर आहे बघा इकडे आपल्या. माणसा पुढे पुढे चालली तिकडे, बघ बघ चालली आहे तिकडे समुद्र. हे बघा, हे आमची माणसं चालली इकडे ब्रिजवर. तुमका दाखवते खाली.
हा.
खाली जाऊ की वरती चढवायची नाही.
हे बघा, असे पावंडे आहेत खाली खाली जाऊ का. आता आम्ही खाली चाललो ब्रिजवर. असं मोठे मोठे कडे आहेत इकडे आणि जंगलही आहे इकडे. माणसा पुढे पुढे चालली तिकडे खाली. बघा, माणसा खाली खाली उतारतो तिकडे ब्रिजवर जाऊसाठी. पूर्ण इकडं जो परिसर दाखवणार आहे मी व्हिडिओ तुमका.
होय, नाही जाऊचा घे. भुयार खायचा बघूया आणि पाठी. नाही, थंय कसं जाणार? लागणार दिसणार का? आपण माणूस कोण उचलत नाही.
हे बघा, असे पावंडे आहेत खाली खाली उतरू का. आता आम्ही चाललो पुढे पुढे. तुमका इकडचो पूर्ण परिसर दाखवणार आहे या व्हिडिओ आता तुमका. इकडे दुकाना पण आहेत इकडे.
ती बघ पोरा पोरा बघ कशी झोप, ती बघ झोपलेली.
बघा समुद्र केवढा मोठा होतो बघा. माणसा इकडे आनंद घेतात इकडे.
हॅलो, त्या बीच वर इला.
हे बघा काय मज्जा घेतात ते बघा खाली. समोर भुयारा कनकाई देवी मंदिराचं, इकडून भुयारा, इकडून देवी प्रगट झालेली आहे तिकडे मंदिरात. बघा समोर असा भुयार आहे तिकडे.
हे सगळे सगळ्यांचं गावा, सगळ्यांचं, सगळी सगळी एकत्र राहा. हे सगळी सगळी एकत्र राहा. हे इकडे काय कामाचा नाही.
हे बघा पूर्णगडचे आमचे मित्र बघा इकडे ब्रिजवर फिरो गेलेले आहेत इकडे. आणि इकडे आता थोड्या टाइमात ते काय मज्जा घेतात किंवा आनंद घेतात तो तुमका थोड्या टाइमात मी दाखवणार आहे इकडे.
जिया तेरे बगैर, तू मान मेरी जान, तुझे जाने ना दूंगा मैं, तुझको अपनी बाहों में छुपा के रखूंगा। तू मान मेरी जान, जाने ना दूंगा मैं तुझको अपनी बाहों में छुपा के रखूंगा।
मेरा भी निकाला है.
शूज नहीं है इसमें.
ऊपर लेना और फोन ऊपर ले, फिर बराबर आएगा.
हे बघा, पूर्णगडचे मित्रमंडळी आहेत आणि या टीमचे अध्यक्ष आहेत एक. आणि यांचं नाव कसं?
फरदीन गावखडकर, फरदीन गावखडकर.
फरदीन गावकरकर. हा, या टीमचे कोच आहेत ते आणि हे बघा, लीडर आहेत या कोचचे.
मैं आपको एक बात बताना चाहता हूँ, ये मेरे सारे दोस्त हैं यहाँ पे आए हुए.
हाँ.
आपका नाम क्या है?
सुभाष गुरु.
कहाँ के हो आप?
हाँ, राजापुर.
राजापुर में क्या करते हो काम?
हाँ, खेती का.
कौन सा काम?
खेती, खेती.
खेती. ये खेती बाड़ी करके यूट्यूब का चैनल खोल के ये बहुत बड़े अभी यूट्यूबर बन चुके हैं, स्टार. सर, आपका नाम भूल गया मैं.
सुभाष गुरु.
सुभाष गुरव. यूट्यूब पर यूट्यूब चैनल पे नाम क्या आपका?
तो सबस्क्राईब करो. Kokani RAJA.
कौन सा?
Kokani RAJA.
Kokani RAJA. ए, कोकणी.
आता वरती चालले मी इकडे पाहुणे पुढे पुढे. असे पाहुणे आहेत वरती आणि आमची मित्रमंडळी वरती गेलेली आहे. पूर्ण असा जंगल आहे इकडे, एकदम घाटी लागली आहे. आता पाहुणे मी वरती वरती चाललो इकडे.
आज रविवार आहे, भरपूर
हां.
सुट्टी असते ना लोकांना.
बघा, माणसं इकडे वरती येऊन थांबली आहेत आता. आता थोड्या टाईमात आम्ही निघणार आता घरी. बघा किती उंच आता समुद्र एकदम उसळलेला, वारो जास्त सुटलेलो आणि खाली पोरगी आनंद घेतो तिकडे वाळूवर.